म्हणजे वाईट तर वाटतंय की असे बिझी नसणारच, पण तसं बिझी व्हायचंय. पण तू म्हणतायस तसं कलाकारांनी बिझी राहणं मानसिक ते मेंटल हेल्थसाठी खूप जास्ती गरजेचं आहे असं म्हणेन मी. प्रेक्षकांनाही अंदाज आहे की मराठी चित्रपट आणि मालिका चॅनल्स ह्या सगळ्यांचंच आत्ताचं जे काही वातावरण आहे, प्रोजेक्ट रनच होत नाही आहेत, कारण पैशांची तेवढी चलबिचल होत नाही आहे.
हं. हं.
असं खूप लोकांबरोबर काम करायचंय, मांजरेकर सरांबरोबर काम करायचंय, नागराज सरांबरोबर काम करायचंय, असे खूप गजेंद्र अहिरेंबरोबर काम करायची इच्छा आहे.
हं. नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी आली abeer gulal या मालिकेच्या सेटवर आणि आज माझ्यासोबत आहे तुमची आणि माझी फेवरेट पायल, म्हणजेच तुमची लाडकी श्री. कशी आहेस?
मी मस्त आनंदात.
बरं पायल, खूप छान मालिका सुरू होती, सुरू आहे. खूप छान गोष्टी आम्हाला पाहायला मिळाल्या. आता तुझा लुकच बघ की पूर्वी तू कुर्त्यामध्ये असायची, आता तुझं लग्न झाल्यानंतर आता साडीतला लुक. तर हा तू श्रीचा प्रवास पायल म्हणून किती एन्जॉय केलास आणि काय सांगशील, कसं बघतेस या प्रवासाकडे?
तर जवळजवळ 6 महिने होत आलेत. त्याच्या आधीचा पूर्ण महिना विचार करण्यात की ही मालिका ती मालिका, म्हणजे कशा पद्धतीने आपल्याला कथानक निवडायचं आहे आणि काय नाही. आणि मग केदार सरांनी विचारलं आणि मग मीटिंग झाली. तेव्हापासून आत्तापर्यंत खूप शिकता आलं, खूप वेगवेगळ्या लोकांना भेटता आलं, तुमच्यासारख्या लोकांना भेटता आलं, ज्यांचं मला खूप भीती होती की बापरे हे काय विचारतील आणि काय नाही, कसं फेस करायचं. पण तुम्ही खूप छान कम्फर्टेबल ते करून घेतलं आणि सगळ्यांनी खूप पटकन आपलंसं केलं. त्यामुळे मला असं वाटतं की परफॉर्मर म्हणून, ॲक्टर म्हणून ते माझ्यासाठी खूप छान होतं की सगळ्यांनी ॲक्सेप्ट केलं म्हणण्यापेक्षा आपलंसं करून घेतलं. आणि मग श्रीच्या ग्राफमध्ये सुरुवातीला देशमुख आणि गायकवाड तो स्ट्रगल की हे आई वडील ते आई वडील, आणि ते ज्या ज्या पद्धतीने घडलं ते सगळे सीन मनोज सरांबरोबर करताना किंवा शीतलताई बरोबर करताना, संदेश जाधवांबरोबर करताना, आणि अर्थात गायत्री आणि अक्षय बरोबरची ती सगळी केमिस्ट्री आणि दिग्दर्शक मुकेश बाणेकर, त्याच्यानंतर रुपाली मॅम, ह्या सगळ्यांबरोबर त्याच्यावर काम करताना फार मजा आली. तू आता इतकं रॅन्डम विचारलं त्यामुळे मला असं सगळं डोळ्यासमोरनं गेलं, तर खूप मजा आली.
पण श्री पहिलीच मालिका, त्यात तू लीडच्या रोलमध्ये, आणि आम्ही जेव्हा केव्हा यायचो तेव्हा मे बी कधीतरी अक्षय आणि गायत्री फ्री असायचे, पण श्री फ्री आहे हे फार कमी पाहायला मिळायचं. त्यामुळे हे बिझी असणं सुद्धा तितकंच कलाकारासाठी महत्त्वाचं असतं असं वाटतं.
खूप जास्ती, खूप जास्ती. म्हणजे बघ ना, नाहीतर मग मला असं वाटतं ते प्रश्न जे पडतात ना ते इतकं खायला उठतात काही नसताना. फॉर्च्युनेटली टचवूड माझ्याकडे बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे आता मालिका चालू आहे, आता मालिका बंद होईल, खूप गरजेचं आहे. पण not necessary की प्रत्येक वेळेस कॅमेरासमोरच असलं पाहिजे. फॉर्च्युनेटली अशी काही माणसं आहेत आयुष्यात, खूप मोठे मोठे कलाकार म्हणा, त्यांना मी असं पाहिलेलं आहे की ज्या वेळात आपल्याकडे काहीच काम नसतं त्या वेळात मग कुठलं तरी नवीन स्किल शिकणं. फॉर्च्युनेटली माझ्याकडे भरतनाट्यम आहे, युद्धकला आहे, त्यामुळे आता म्हणजे वाईट तर वाटतंय की असे बिझी नसणारच, पण तसं बिझी व्हायचंय. पण तू म्हणतायस तसं कलाकारांनी बिझी राहणं मानसिक ते मेंटल हेल्थसाठी खूप जास्त गरजेचं आहे असं म्हणेन मी.
पण श्री, जेव्हा अक्षयने पोस्ट टाकली ना, तेव्हा आधी तर हा प्रश्न पडलेला की म्हणजे अक्षय सोडतोय का किंवा तसं काही होतंय का, पण आता कुठेतरी त्या दोघांशी बोलल्यानंतर क्लिअर झाले. तर तू तुझ्या ऑडियन्सला काय सांगशील मालिकेबद्दल किंवा त्या पोस्टबद्दल?
मी पण डायरेक्ट इंस्टाग्रामवरच पाहिलं होतं हे आणि मी त्याला व्हॉट्सअपवर मेसेज केला, नको रे अक्षय, असं नको सोडूस रे मालिका. <laughs> अक्षयच्या बाबतीत एक खूप कमाल गोष्ट सांगायची म्हणजे ना, मी आतापर्यंत असं खूप सिरियस काम करत आले की स्क्रिप्ट वाचायची, सीन वाचायचा आणि मग एकदम सिरियस जाऊन वेळेत जायचं, वेळेच्या आधी 5 मिनिटं पोचायचं. म्हणजे अर्थात आत्ता पण आम्ही सगळे वेळेतच येतो, पण अक्षय कमालीचा ह्युमर आहे त्याचा. इतके विनोद करत करत इतके हलके फुलके तो प्रसंग करतो, त्यामुळे त्याच्यावर खूप एन्जॉय केले मी 6 महिने. त्यामुळे त्याच्यावर काम करताना एक कम्फर्ट लेवल पण असते आणि इम्प्रोव्हायझेशन तर म्हणजे बापरे. सर म्हणतात अरे थांबा, 5 मिनिटाचा सीन 10 मिनिटाचा करून ठेवला. सो खूप अशा गोष्टी आम्ही एक्सप्लोर केल्या, त्यामुळे फार मजा आली. आणि प्रेक्षकांना काय सांगू <laughs> तर प्रेक्षकांना मी मनापासून आभार मानेन, कारण त्यांनी खूप पटकन मला आपलंसं करून घेतलं आणि त्यामुळे कॉन्फिडन्स वाढला. मग लोकांच्या अगदी इंस्टाग्रामवर पण मेसेजेस, म्हणजे आधी असे 4-5 हजार वगैरे कोणीतरी फॉलो करायचे आणि आता असं एकदम 15,000 लोकांचे असे मेसेजेस जेव्हा येतात तेव्हा खरंच खूप भारी वाटतं. आणि मी म्हणलं तसं तुलाही अंदाज आहे, प्रेक्षकांनाही अंदाज आहे की मराठी चित्रपट आणि मालिका चॅनल्स ह्या सगळ्यांचंच आत्ताचं जे काही वातावरण आहे, प्रोजेक्ट रनच होत नाही आहेत, कारण पैशांची तेवढी चलबिचल होत नाहीये. तर त्या सगळ्या काळात अशी संधी मिळणं ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. त्यामुळे कलर्स मराठीचे मी कायम आजन्म ऋणी राहणार आहे आणि ज्यांनी संधी दिली त्यांनाही thanks. पण सगळ्यात महत्त्वाचं प्रेक्षक. मी फार सोशल मीडियावर म्हणजे मी ऍक्टिव्ह म्हणजे मी बघत असते सगळं, पण मला असं स्वतःहून काय बोलायचं काय टाकायचं असं काहीच कळत नाही.
एक्सप्रेस व्हायला.
हां, पण ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत मालिकेला प्रेम दिलेलं आहे किंवा माझ्या बाकी इतरही कामांना, म्हणजे मानवत बद्दल पण खूप लोकांना ते आवडलं आणि त्याबद्दलही लोकांनी कळवलं, त्यासाठी खरंच मनापासून आभार. आणि last but not the least media, म्हणजे हिने तर मला आठवतंय सुरुवातीचे Interview, म्हणजे तेव्हा असं कळायचं पण नाही काय रिॲक्ट व्हायचं. मी अशी काय म्हणतात त्याला टोंब्यासारखी उभी राहायचं आणि मग ती अशी की पायल तू बोलू शकतेस, म्हटलं हा मला कळतच नाही पण काय बोलायचं. सो आणि हा शेवट नाहीये, ही सुरुवात आहे हे मलाही माहिती आहे. अर्थात वाईट वाटतं कारण सगळ्यांचं आता एक छान गणित आमचं जुळलेलं होतं, पण प्रेक्षकांनी असंच प्रेम करत राहावं बास, बाकी सगळं मी करेन.
पण पायल, पहिलंच प्रोजेक्ट, त्यामुळे ते इतकं खास होतं आणि एक वेगळा, खरंच वेगळा टॉपिक होता किंवा तो वेगळ्या पद्धतीने मांडण्यात आला. उगाचचा ड्रामाही नाही आम्हाला पाहायला मिळाला आणि कुठेतरी रिअलिस्टिकही पाहायला मिळालं. पण जेव्हा असं अचानक कळतं किंवा थोड्या लवकर कळतं तेव्हा ते पचवणं तुझ्यासाठी कलाकार म्हणून किती अवघड होतं आणि ते सिंक झालंय का अजून तरी?
मला जेव्हा कळालं तेव्हा मी अक्षय आमचा काहीतरी सीन होता आणि आम्ही खूप कचा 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 भांडलोय त्याच्यात, आणि तो समोर आला, म्हणजे मुकेश सर होतेच तिथे. मग ते काय ना, तिघांनी इतकं काम केलं ना एकत्र, म्हणजे आमच्या दोघांचे सीन आणि मुकेश सर. तर मला कळालं, मी आत गेले आणि मी अशी की तू असं कसं काय वागू शकतोस माझ्याशी, आणि मला इतकं भरून आलं. म्हणजे नारायण संतांचं एक पुस्तक आहे, त्याच्यामध्ये ना त्यांनी एक छोट्या मुलाचा प्रसंग आहे, त्याच्यात असं लिहिलंय की माझा कंठ दाटून आला आणि माझा गळा दुखत, लिटरली माझा गळा भरून आला होता. आणि मला असं झालं की अक्षयने मला, अक्षय असं पायल पायल म्हणलं हा. सो ती फेज आम्ही घालवली त्या दिवशी. मग त्याच्यानंतर आम्ही ओके होत आता. आता आम्ही विचार करतोय की आम्ही कुठे काय काय नव्याने करू शकतो. सो तू म्हणतेस तसं अगदीच 2 दिवसांपूर्वी कळलंय, सो अजून ते सिंक इन होत आहे. पण नवीन नवीन लोकांनाही वेगवेगळ्या संधी मिळत आहेत, वेगवेगळे विषय येत आहेत, सो कलाकार म्हणून तेही गरजेचं आहे.
पण पायल आता पुढे काय? पायलला पुढे कशा प्रकारचं काम करायचं किंवा पुन्हा डेली सोप करायला आवडेल का? किंवा विलेन ट्राय करायला आवडेल का? किंवा या व्यतिरिक्त कुठला वेगळा जॉनर वगैरे ट्राय करायला आवडेल का?
मालिका लगेचच करीन का नाही याबद्दल अजून विचार नाही केला आम्ही, पण कोणाबरोबर काम करायला आवडेल मला. मला रितेश देशमुखांची आत्ता जी छत्रपती शिवाजी महाराजांवरती जो काही चित्रपट येणार आहे असं माझ्या कानावर आहे. सो मी म्हणजे युद्धकलेच्या विद्यार्थ्याला अशा मोठ्या स्क्रीनवरती आणि ते पण मुंबई फिल्म कंपनीच्या बॅनरवरती दिसायला फार आवडेल. त्यामुळे मी पूर्ण प्रयत्न करते की मला तिथे काहीतरी काम मिळेल आणि मग आता बघू मग कशा ऑडिशन्स आणि हे. बाकी असं खूप लोकांबरोबर काम करायचंय, मांजरेकर सरांबरोबर काम करायचंय, नागराज सरांबरोबर काम करायचंय, असे खूप गजेंद्र अहिरेंबरोबर काम करायची इच्छा आहे. आणि मालिकांबद्दल म्हणलेस तर मला खूप आधीपासून असं होतं की मला विनोद लवेकरांबरोबर काम करायचंय, मला विनोद दादाबरोबर जेन्युअनली काम करायचंय. सो असे खूप काय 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 आहे मॅनिफेस्टेशन, बघूयात आता काय होतंय.
अगदीच. आणि तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि लवकर प्लीज लवकर कुठल्या तरी भूमिकेतून आमच्या भेटीला ये. पण पायल, जाता जाता ऑडियन्सला काय सांगशील, मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
खूप खूप thank you, खूप मनापासून आभार आणि असंच प्रेम करत राहा. आणि मी खात्रीपूर्वक सांगते की छान काम करत राहीन, प्रामाणिकपणे काम करत राहीन आणि मराठी प्रेक्षकांचा सपोर्ट खूप गरजेचा आहे. त्यामुळे आत्तापर्यंत जे काही प्रेम दिलं त्यासाठी खरंच खरंच खूप आभार. आणि मराठी प्रेक्षकांनी तुमच्या सपोर्टची भयंकर गरज आहे. आणि म्हणजे ते व्हायसा वर्सा, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. तुम्ही जितका प्रेम द्याल तितकंच आम्हाला काम मिळत राहील आणि आम्ही प्रयत्न करत राहू की आम्ही खूप छान छान काम आणि अतिशय मनोरंजन तुमचं आम्हाला आयुष्यभर करता येईल.
नाही, नक्कीच तू इतकी चांगली अभिनेत्री आहेस की तुला नक्कीच खूप चांगलं आणि भन्नाट काम मिळेल आणि ते तू खूप चांगलं चोखरित्या पार पाडशील. त्यामुळे तुला तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा, मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you so much.
Thank you, thank you so much Majja for being kind आणि फॉर बिंग ऑलवेज मोटिवेशनल आणि supportive.
Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.